Disclaimer, हा व्हिडिओ फक्त शिक्षण आणि माहिती देण्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती, आकडेवारी आणि मते ही केवळ शैक्षणिक स्वरूपाची आहेत. हा कोणत्याही प्रकारचा खरेदी किंवा विक्रीचा सल्ला नाही. गुंतवणूक करण्याआधी नेहमी आपल्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या. कंपनीची ओळख. अशोक लेलँड लिमिटेड ही भारतातील वाहन उद्योगातील एक अग्रगण्य कंपनी आहे. कंपनीची स्थापना एकोणावीसशे अठ्ठेचाळीस साली झाली आणि मुख्यालय चेन्नई, तामिळनाडू येथे आहे. ही कंपनी हिंदुजा ग्रुपचा एक भाग आहे आणि भारतातील दुसऱ्या क्रमांकाची मोठी व्यावसायिक वाहन निर्मिती कंपनी आहे. कंपनी काय करते? अशोक लेलँड मुख्यतः ट्रक, बस, डिफेन्स व्हेकल आणि इंजिन तयार करते. भारतभर जिथे मोठमोठे ट्रक, बस आणि मालवाहतूक गाड्या दिसतात, त्यापैकी मोठा हिस्सा अशोक लेलँडचा दिसतो. मुख्य उत्पादने: truck, bus, light commercial vehicles, engines आणि स्पेअर पार्ट्स, तसेच डिफेन्स वाहनं आणि फायर ट्रक्स. कंपनीचं इलेक्ट्रिक व्हेकलवरही लक्ष केंद्रित आहे. अशोक लेलँड स्विच मोबिलिटी या उपकंपनीद्वारे इलेक्ट्रिक बस आणि व्हॅन तयार केल्या जातात. कंपनीची प्रगती. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये फक्त तीनशे पन्नास वाहनांची विक्री करणारी कंपनी आज लाखो वाहनं तयार करते. कंपनीचे उत्पादन केंद्र भारतातच नव्हे तर युके, आफ्रिका आणि मध्य पूर्वेत देखील आहेत. अशोक लेलँडची वाहने पन्नासहून अधिक देशांमध्ये निर्यात केली जातात. आर्थिक स्थिती. वार्षिक महसूल F Y twenty twenty four अंदाजे पंचेचाळीस हजार कोटी, निव्वळ नफा सोळाशे कोटीच्या आसपास, आर ओ ई अंदाजे सोळा टक्के आणि आर ओ सी ई सुमारे चोवीस टक्के. कंपनीने गेल्या काही वर्षात नफ्यात सातत्याने वाढ दाखवली आहे. शेअरचा रिटर्न: तीन महिने बारा टक्के, सहा महिने वीस टक्के, एक वर्ष पंचावन्न टक्के, दोन वर्ष एकशे दहा टक्के, पाच वर्ष एकशे सात टक्के. अशोक लेलँडने दीर्घकालीन गुंतवणूकदारांना चांगला परतावा दिला आहे. कंपनीच्या ताकदी: भारतीय वाहन बाजारात मजबूत ब्रँड ओळख, मोठं डीलर आणि सर्व्हिस नेटवर्क, इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये जलद वाढ आणि सरकारकडून वाहतूक क्षेत्रात वाढत्या गुंतवणुकीचा फायदा. कंपनीची आव्हाने: कच्च्या मालाचे दर वाढल्यास खर्च वाढतो, ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये तीव्र स्पर्धा आणि निर्यातीवरील अवलंबित्व. भविष्यातील दिशा. कंपनी इलेक्ट्रिक बस आणि लाईट कमर्शियल व्हेकल या क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर काम करत आहे. सरकारचा इलेक्ट्रिक मोबिलिटीवर भर असल्याने अशोक लेलँडला पुढील काही वर्षात मोठा फायदा होऊ शकतो. कंपनी ग्रीन मोबिलिटी संकल्पनेत आघाडी घेण्यासाठी प्रयत्नशील आहेत. गुंतवणूकदारांसाठी सूचना. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी ऑटोमोबाईल क्षेत्रातील स्थिर आणि विश्वासार्ह म्हणून अशोक लेलँडचं नाव घेतलं जातं. परंतु वाहन उद्योगात चढउतार येत असल्याने गुंतवणूक विचारपूर्वक करावी आणि सल्लागाराचा सल्ला घ्यावा. सारांश. अशोक लेलँड ही भारताची अभिमानास्पद वाहन निर्माता कंपनी आहे. ती फक्त ट्रक आणि बस तयार करत नाही, तर देशाच्या अर्थव्यवस्थेचे चाकं फिरवते. भविष्यात इलेक्ट्रिक वाहनांच्या माध्यमातून कंपनी आणखी पुढे जाण्याच्या तयारीत आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.